नमस्कार. आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत जे म्हणजे गुंतवणुकीच्या जगातले एक आधारस्तंभ आहे. BenjaminGraham यांचं TheIntelligentInvestor.
हो, खरंच खूप महत्वाचं पुस्तक आहे हे.
आपल्याकडे यातले काही महत्त्वाचे विचार आहेत आणि आपला उद्देश काय आहे तर ग्रॅहमच्या नजरेतून हुशार गुंतवणूकदार म्हणजे नेमकं काय किंवा कोण हे जरा समजून घेण्याचा प्रयत्न करूया.
आणि गंमत म्हणजे ग्रॅहमसाठी हुशार असणं म्हणजे काहीतरी खूप जास्त IQ असणं असं नाहीये.
नाही, अजिबात नाही.
किंवा बाजाराला सतत हरवणं पण नाही. खरी हुशारी आहे विचारसरणीत, संयमात आणि शिस्तीत.
अगदी.
चला तर मग जरा खोलवर जाऊन बघूया हे काय आहे ते. सुरुवात अगदी बेसिक गोष्टीपासून करूया. ग्रॅहम गुंतवणूक म्हणजे इन्व्हेस्टमेंट आणि सट्टा म्हणजे स्पेक्युलेशन यात एक खूप स्पष्ट फरक सांगतात.
हो.
अनेकदा लोक यात गोंधळ करतात. काय नेमका फरक आहे हा? हा खूपच महत्वाचा मुद्दा आहे. ग्राहमसाठी हा फरक फक्त शब्दांपुरता नाहीये, तो थेट तुमच्या दृष्टिकोनाशी, तुमच्या मानसिकतेशी जोडलेला आहे. गुंतवणूक म्हणजे काय, तर तुम्ही एखाद्या मालमत्तेचं, समजा एखाद्या कंपनीच्या शेअरचं नीट विश्लेषण करता. म्हणजे तिच्या भविष्यात नफा कमवण्याची क्षमता काय आहे, तिचं खरं मूल्य काय असू शकतं, ज्याला इंट्रिन्सिक व्हॅल्यू म्हणतात, याचा तुम्ही अंदाज घेता आणि मग तुम्ही निर्णय घेता.
ओके.
तुमचा हेतू असतो की दीर्घकाळात एक सुरक्षित चांगला परतावा मिळावा किंवा तुमचं भांडवल सुरक्षित राहावं, वाढावं. याच्या अगदी उलट सट्टा म्हणजे काय, तर फक्त किमतीच्या चढउतारावर लक्ष ठेवणं, त्यावर पैज लावणं. इथे त्या मालमत्तेचं खरं मूल्य काय आहे याच्याशी घेणं देणं नसतं फारसं. पुढे कोणीतरी ती जास्त किमतीला घेईल का यावरच सगळा भर असतो.
अच्छा.
ग्राहम म्हणतात की हे तर मग जुगारासारखं झालं आणि हुशार गुंतवणूकदारानं बरं का यापासून लांबच राहावं, कारण यात तुम्ही बाजाराच्या लेहरीपणाला बळी पडू शकता सहज.
म्हणजे गुंतवणूक ही अभ्यासावर टिकते आणि सट्टा हा फक्त अंदाजांवर, विचारांचा फरक आहे हा.
अगदी बरोबर.
आणि याच बाजाराच्या लहरीपणाबद्दल ग्राहम यांची एक भन्नाट कल्पना आहे, Mr. Market. ऐकायलाच किती मजेशीर वाटतं.
हो.
काय आहे हे प्रकरण Mr. Market?
Mr. Market हे ग्रॅहम यांनी वापरलेले एक जबरदस्त रूपक आहे. कशासाठी? तर बाजाराचा जो विचित्र, कधीकधी अतार्किक स्वभाव असतो ना, तो समजवण्यासाठी. कल्पना करा की तुमचा एक बिझनेस पार्टनर आहे, नाव त्याचं Mr. Market. हा रोज तुमच्या दारात येतो.
रोज?
हो, रोज. आणि तुम्हाला ऑफर देतो, एकतर तुम्ही तुमच्या व्यवसायातला त्याचा हिस्सा विकत घ्या किंवा तुमचा हिस्सा त्याला विका. पण खरी गंमत पुढे आहे. हा Mr. Market कमालीचा लहरी आहे, म्हणजे खूप मूड स्विंग्ज आहेत त्याचे आणि खूप भावनिक आहे.
अच्छा.
म्हणजे एखाद्या दिवशी तो इतका खुशीत असतो, इतका उत्साहात असतो की तुमच्या व्यवसायाच्या खऱ्या किमतीपेक्षा खूप जास्त किंमत द्यायला तयार होतो. तर दुसऱ्याच दिवशी तो इतका डाऊन, इतका घाबरलेला असतो की अगदी कवडीमोल भावात त्याचा हिस्सा विकायला तयार होतो. तो रोज तुम्हाला एक वेगळी किंमत सांगतो.
अरे बापरे.
म्हणजे बाजार म्हणजे अक्षरशः एक माणूस आहे ज्याचा रोज मूड बदलतो. ही कल्पनाच भन्नाट आहे.
हाय ना?
मग ग्रॅहम काय सांगतात? या Mr. Market चं करायचं काय? त्याच्या मागे पळायचं?
नाही, अजिबात नाही. ग्रॅहमचा सल्ला अगदी याच्या उलट आहे. ते म्हणतात की हुशार गुंतवणूकदाराने Mr. Market च्या या रोजच्या मूड्सकडे किंवा त्याने दिलेल्या किमतींकडे फार लक्ष देऊ नये. तो आपला पार्टनर असला तरी तो आपल्याला सल्ला देण्यासाठी नाहीये. उलट आपण काय करायचं तर त्याच्या या लहरीपणाचा फायदा घ्यायचा.
फायदा घ्यायचा? कसा?
समजा Mr. Market खूप घाबरलाय आणि खूप कमी किंमत देतोय. म्हणजे तुमच्या अभ्यासानुसार जी किंमत कंपनीच्या खऱ्या मूल्यापेक्षा खूपच कमी आहे, तर ती तुमच्यासाठी खरेदीची संधी असू शकते.
हां.
आणि याउलट जर तो खूपच हवेत आहे, अवास्तव उत्साहात आहे आणि खूप जास्त किंमत देतोय, तर कदाचित ती तुमच्यासाठी विक्रीची संधी असेल. पण त्याच्या रोजच्या भावनिक चढउतारांवर स्वतःला झुलू द्यायचं नाही. म्हणजे बाजारातल्या रोजच्या गोंधळाने विचलित व्हायचं नाही, स्वतःच्या अभ्यासावर ठाम राहायचं.
म्हणजे भावनिक नियंत्रण.
अगदी, इथेच भावनिक नियंत्रणाचं महत्त्व येतं.
हे ऐकायला खूप सोपं वाटते, पण प्रत्यक्षात जेव्हा स्वतःचे पैसे गुंतलेले असतात तेव्हा भावनांवर ताबा ठेवणं किती अवघड असेल.
खरंय.
विशेषतः जेव्हा बाजार कोसळत असतो किंवा एकदम वर जात असतो. पण तुम्ही मूल्यांकनाचा उल्लेख केलात, त्यावर आधारित ग्रॅहम यांचा एक खूप महत्त्वाचा सिद्धांत आहे, सुरक्षितेचे मार्जिन, Margin of Safety.
हो.
हे काय आहे नेमकं आणि याचं महत्त्व काय?
सुरक्षितेचं मार्जिन किंवा Margin of Safety हे ग्रॅहमच्या गुंतवणूक विचारांचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. याचा सरळ अर्थ काय, तर तुम्ही एखाद्या मालमत्तेसाठी, म्हणजे समजा शेअरसाठी जी किंमत देताय ती किंमत त्या मालमत्तेच्या अंदाजित खऱ्या मूल्यापेक्षा, म्हणजे इंट्रिन्सिक व्हॅल्यूपेक्षा बऱ्यापैकी कमी असावी, लक्षणीयरित्या कमी.
उदाहरण देऊन सांगायचं झालं तर, समजा माझ्या अभ्यासानुसार एका शेअरचं खरं मूल्य 100 रुपये आहे. तर ग्रॅहमच्या म्हणण्यानुसार मी तो 100 रुपयाला नाही घ्यायचा, तर कमी किमतीत घ्यायचा, म्हणजे समजा 60 रुपये किंवा 70 रुपयाला.
नाही. बरोबर.
हा जो 30-40 रुपयांचा फरक आहे तोच सुरक्षितेचं मार्जिन, हो ना?
अगदी बरोबर. परफेक्ट. हा फरक म्हणजे एक प्रकारची तुमची सेफ्टी कुशन आहे, तुमची सुरक्षितेची उशी.
ओके.
ते तुमच्या स्वतःच्या विश्लेषणात जर काही चुका झाल्या असतील तर त्यापासून तुमचं संरक्षण करतं. कारण बघा, भविष्यात कंपनी नक्की कशी कामगिरी करेल किंवा तिचं अगदी अचूक खरं मूल्य काय असेल हे 100% कोणी सांगू शकत नाही. आपल्या अंदाजात चूक होऊ शकते, बरोबर?
बरोबर, अंदाज चुकू शकतो.
तर हा मार्जिन तुम्हाला त्या चुकीपासून वाचवतो. आणि दुसरा फायदा म्हणजे हे मार्जिन तुम्हाला अनपेक्षित संकटांपासून वाचवतं. बाजारात काही मोठी गडबड झाली, पडझड झाली तर त्यापासून संरक्षण देतं. जर तुम्ही आधीच खूप कमी किमतीत खरेदी केली असेल तर बाजारात जरी घसरण झाली तरी तुमचा तोटा कमी होतो किंवा होत नाही.
थोडक्यात हे तत्व काय करतं, तर तुमच्या गुंतवणुकीतला धोका कमी करतं. आणि गंमत म्हणजे बरं का, हे फक्त तुमच्या पैशांचं नाही, तर तुमच्या मानसिक शांततेचंही रक्षण करतं.
अच्छा. जे ही एक प्रकारची बिल्ट इन इन्शुरन्स पॉलिसी आहे तुमच्या चुकांसाठी आणि बाजारातल्या अनिश्चिततेसाठी.
अगदी तसंच म्हणता येईल.
हे खूपच महत्वाचं वाटतंय. आता ग्रॅहम गुंतवणूकदारांचे दोन प्रकार सांगतात. एक संरक्षक म्हणजे डिफेन्सिव्ह आणि दुसरा सक्रिय म्हणजे एंटरप्राइझिंग. हे कशावर आधारित आहे हा वर्गीकरण?
ग्रॅहम हे ओळखतात की प्रत्येक माणूस गुंतवणुकीकडे सारख्याच दृष्टीने बघत नाही. प्रत्येकाची परिस्थिती वेगळी, स्वभाव वेगळा, म्हणजे प्रत्येकाची जोखीम घ्यायची क्षमता वेगळी असते, गुंतवणुकीसाठी किती वेळ देऊ शकतो हे वेगळं असतं आणि बाजाराचा अभ्यास करायची इच्छा किंवा कौशल्य पण वेगळं असतं.
बरोबर.
याच आधारावर ते दोन मुख्य गट सांगतात. पहिला, संरक्षक गुंतवणूक. हा असा माणूस असतो ज्याला कमीत कमी धोका घ्यायचा असतो आणि ज्याच्याकडे शेअर बाजाराचा किंवा कंपन्यांचा खूप खोलवर अभ्यास करायला वेळ नसतो किंवा तशी त्याची इच्छाही नसते. असा गुंतवणूकदार काय करतो, तर सहसा सरळ, सोपे आणि कमी जोखमीचे पर्याय निवडतो. म्हणजे चांगले सरकारी बॉन्ड्स असतील किंवा संपूर्ण बाजाराचं प्रतिनिधित्व करणारे इंडेक्स फंड्स असतील किंवा मग मोठ्या, आर्थिकदृष्ट्या एकदम भक्कम आणि वर्षानुवर्ष स्थिर कामगिरी करणाऱ्या कंपन्यांचे शेअर्स असतील.
ओके.
त्याचा मुख्य उद्देश काय असतो, तर आपलं मूळ भांडवल सुरक्षित ठेवणं आणि त्यावर एक ठीकठाक स्थिर परतावा मिळवणं. त्याला काही बाजाराला हरवायची वगैरे महत्वाकांक्षा नसते.
आणि याच्या उलट सक्रिय गुंतवणूकदार, नावावरूनच वाटते की हा जास्त ॲक्टिव्ह असणार.
हो, अगदी तसंच. सक्रिय गुंतवणूकदार म्हणजे असा व्यक्ती जो स्वतःहून वेळ द्यायला तयार आहे, संशोधन करायला, मेहनत घ्यायला तयार आहे. तो बाजारात अशा संधी शोधतो जिथे चांगल्या कंपन्यांचे शेअर्स त्यांच्या खऱ्या मूल्यापेक्षा कमी किमतीत मिळत आहेत. म्हणजे तो व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचा प्रयत्न करतो.
म्हणजे त्याला जास्त अभ्यास करावा लागतो.
नक्कीच. यासाठी त्याला जास्त ज्ञान, अनुभव, विश्लेषणाची क्षमता आणि चिकाटी लागते. तो संरक्षक गुंतवणूकदारापेक्षा जास्त परतावा मिळवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यासाठी थोडा जास्त धोका घ्यायलाही तयार असतो. पण इथे एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. तो जरी जास्त धोका घेत असला तरी तो सुद्धा ग्रॅहमच्या मूलभूत तत्वांचं पालन करतोच, विशेषतः सुरक्षितेच्या मार्जिनचं. तो काही आंधळेपणानं धोका घेत नाही.
पण मग या दोन्हींपैकी चांगला कोण? ग्रॅहम कोणाला जास्त महत्त्व देतात?
नाही, इथे ग्रॅहम खूप स्पष्ट आहेत. ते असं म्हणत नाहीत की हा चांगला किंवा तो वाईट किंवा एकाने दुसऱ्यापेक्षा श्रेष्ठ व्हावं. निवड पूर्णपणे तुमच्यावर अवलंबून आहे. तुमचा स्वभाव कसा आहे, तुमची आर्थिक परिस्थिती काय आहे, तुमच्याकडे किती वेळ आहे, तुम्ही किती डोकं चालवायला म्हणजे बौद्धिक कष्ट घ्यायला तयार आहात, यावर सगळं ठरतं. सर्वात महत्वाची गोष्ट ग्रॅहम म्हणतात ती म्हणजे स्वतःला ओळखणे. नो दाय सेल्फ.
स्वतःला ओळखणे.
हो.
जर तुम्ही मुळात संरक्षक स्वभावाचे असाल आणि वेळ नसेल, पण तुम्ही सक्रिय गुंतवणूकदारासारखं वागायला गेलात, तर ते धोकादायक ठरू शकतं, खूप नुकसान होऊ शकतं. आणि तसंच जर तुमच्याकडे क्षमता आहे, वेळ आहे, पण तुम्ही फक्त अगदीच सोपे संरक्षक मार्ग निवडले, तर कदाचित तुम्ही चांगल्या संधी गमावू शकता.
म्हणजे स्वतःच्या कुवतीनुसार आणि वेळेनुसार निर्णय घ्यावा, हाच संदेश आहे.
अगदी.
या प्रकारांशिवाय ग्रॅहम काही महत्त्वाच्या शिस्तींवर पण खूप भर देतात. त्यात दोन मुख्य आहेत. एक म्हणजे विविधीकरण, डायव्हर्सिफिकेशन, आणि दुसरं म्हणजे भावनांवर नियंत्रण. विविधीकरण म्हणजे काय हे थोडं सोप्या भाषेत सांगाल का?
विविधीकरण म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर तुमची सगळी अंडी एकाच टोपलीत ठेवू नका.
अच्छा, ऐकलंय हे.
हो, म्हणजे तुमची सगळी गुंतवणूक रक्कम एकाच शेअरमध्ये किंवा एकाच प्रकारच्या मालमत्तेत गुंतवू नका. समजा फक्त रिअल इस्टेट घेतलं किंवा फक्त सोनं घेतलं असं करू नका. त्याऐवजी तुमची गुंतवणूक वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, वेगवेगळ्या उद्योगांमध्ये आणि शक्य असेल तर वेगवेगळ्या मालमत्ता प्रकारांमध्ये, जसे की शेअर्स, बॉन्ड्स वगैरे विभागून टाका.
हां.
याचा फायदा काय? सरळ आहे. जर तुम्ही एकाच कंपनीत सगळे पैसे टाकले असतील आणि ती कंपनी काही कारणानं अडचणीत आली, तर तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं, नाही का?
बरोबर.
पण जर तुमची गुंतवणूक समजा 10-15 वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये विभागलेली असेल आणि त्यातली एखादी कंपनी जरी नीट चालली नाही, तरी तुमच्या एकूण गुंतवणुकीवर त्याचा परिणाम खूप कमी होतो, मर्यादित राहतो.
म्हणजे धोका विभागला जातो.
अगदी. विविधीकरणामुळे तुमचा एकूण धोका कमी होतो.
हे तर अगदी लॉजिकल वाटतंय. पण दुसरी शिस्त जी तुम्ही सांगितली, भावनांवर नियंत्रण, ही मला वाटतं सर्वात कठीण असेल.
हो, आहेच ती.
ग्रॅहम म्हणतात की लोभ म्हणजे ग्रीड आणि भीती, फिअर, हे गुंतवणूकदाराचे सर्वात मोठे शत्रू आहेत. असं का म्हणतात ते?
हो, आणि हे खरं आहे. गुंतवणुकीत यशस्वी व्हायचं असेल तर हे सर्वात मोठं आव्हान असू शकतं. आपण सगळे माणूस आहोत, नाही का? भावना तर असणारच आणि त्या आपल्या निर्णयांवर परिणाम करतात.
बरोबर.
बाजार जेव्हा तेजीत असतो, सगळे पैसे कमवत असतात, तेव्हा आपल्या मनात लोभ जागा होतो. असं वाटतं की अरे, आपण मागे राहिलो की काय? फोमो म्हणतात ना त्याला, फिअर ऑफ मिसिंग आउट.
हां, FOMO.
मग आपण विचार न करता वाढलेल्या किमतीला पण खरेदी करायला धावतो. आणि याच्या उलट जेव्हा बाजार पडतो, सगळीकडे नकारात्मक बातम्या असतात, तेव्हा भीती वाटते. आपल्याला वाटतं आपलं सगळं नुकसान होणार आता. मग आपण घाबरून जातो आणि कमी किमतीत आपले चांगले शेअर्स पण विकून टाकतो.
हो, होतं असं.
ग्रेहम सांगतात की ह्याच दोन भावना, लोभ आणि भीती, गुंतवणूकदारांना चुकीचे निर्णय घ्यायला लावतात आणि त्यांचं नुकसान होतं. आठवते Mr. Market?
हो, तो भावनिक पार्टनर.
अगदी.
तो याच भावनांचं प्रतीक आहे. हुशार गुंतवणूकदाराने काय करायचं, तर या भावनांच्या आहारी जायचं नाही, शांत राहायचं, तर्क वापरायचा आणि शिस्त पाळायची.
म्हणजे बघा, विविधीकरण धोका कमी करतं, सुरक्षिततेचं मार्जिन आपल्याला चुकांपासून वाचवतं, Mr. Market ची कल्पना आपल्याला बाजाराच्या मूडकडे दुर्लक्ष करायला शिकवते. आणि या सगळ्याला एकत्र बांधून ठेवण्यासाठी लागतं ते भावनांवर नियंत्रण आणि शिस्त. सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे.
अगदी बरोबर पकडलंय तुम्ही. हे सगळे स्तंभ, गुंतवणूक विरुद्ध सट्टा ही स्पष्टता, Mr. Market ची समज, सुरक्षिततेचं मार्जिन आणि विविधीकरण, या सगळ्यांना एकत्र बांधून ठेवणारी गोष्ट म्हणजे भावनिक शिस्त. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे दीर्घकालीन दृष्टिकोन.
दीर्घकालीन दृष्टिकोन.
हो. ग्रॅहम यांचे खूप प्रसिद्ध वाक्य आहे. ते म्हणतात की अल्पकाळात बाजार म्हणजे एक वोटिंग मशीन आहे.
Voting machine?
म्हणजे कोण किंवा काय लोकप्रिय आहे यावर किमती ठरतात, लोकांच्या मतांवर. पण दीर्घकाळात बाजार हे वेटिंग मशीन बनतं.
म्हणजे?
वजन करणारं यंत्र.
अच्छा.
म्हणजे कंपन्यांचं खरं वजन काय आहे, त्यांचं खरं मूल्य काय आहे, हे हळूहळू समोर येतं आणि मग त्यानुसार किमती ठरतात. हुशार गुंतवणूकदाराने या वेटिंग गेमसाठी तयार असायला हवं, म्हणजे संयम ठेवून वाट बघायला हवी.
तर आपण आता या चर्चेच्या शेवटच्या टप्प्याकडे आलो आहोत. आपण ग्रॅहमच्या अनेक महत्त्वाच्या कल्पना पाहिल्या.
हो.
आता जर आपल्याला अगदी थोडक्यात सांगायचं असेल तर ग्रॅहम यांच्या मते हुशार गुंतवणूकदार म्हणजे नक्की कोण? काय आहे त्याची व्याख्या?
ग्रॅहमच्या व्याख्येनुसार हुशार गुंतवणूकदार म्हणजे तो माणूस जो गुंतवणुकीकडे एका व्यवसायासारखं बघतो, गंभीरपणे, सट्ट्यासारखं नाही. तो स्वतःच्या भावनांवर ताबा ठेवतो, विशेषतः बाजारातल्या चढउतारांच्या काळात येणाऱ्या लोभ आणि भीतीवर नियंत्रण मिळवतो. तो नेहमी मालमत्तेचं खरं मूल्य आणि त्यासाठी मोजत असलेली किंमत यात एक सुरक्षितेचं मार्जिन ठेवतोच ठेवतो. तो बाजाराच्या रोजच्या गोंधळाकडे, म्हणजे Mr. Market च्या वागण्याकडे एक संधी म्हणून बघतो, घाबरून जात नाही. तो शिस्तबद्ध असतो, संयमी असतो आणि त्याचा दृष्टिकोन नेहमी दीर्घकालीन असतो. थोडक्यात सांगायचं तर त्याची हुशारी ही त्याच्या वागणुकीत आणि निर्णयात असते, फक्त त्याच्या ज्ञानात नाही.
आणि मला वाटतं यातला सर्वात महत्त्वाचा धडा हा आहे की ग्रॅहमची शिकवण कमी वेळात श्रीमंत कसं व्हायचं यासाठी नाहीये.
अजिबात नाही.
तर ती हळूहळू पण खात्रीशीरपणे संपत्ती कशी निर्माण करायची यासाठी आहे.
अगदी.
आजच्या जगात जिथे सगळं इन्स्टंट हवं असतं, तिथे हा संयमाचा आणि दीर्घकालीन विचारांचा सल्ला खूपच मोलाचा आहे.
अगदी खरंय. आणि गंमत म्हणजे ग्रॅहम यांनी हे विचार मांडून आता जवळपास 75 वर्ष झाली असतील.
हो.
पण ते आजही इतके लागू पडतात, किंबहुना मला तर वाटतं आजच्या काळात ते जास्त महत्वाचे आहेत.
असं का वाटतं तुम्हाला?
कारण आज माहितीचा इतका मारा आहे आपल्यावर. सोशल मीडियामुळे सतत मतं बदलतात, बाजार जास्त अस्थिर वाटतो कधीकधी. अशा वेळेस ग्रॅहमचा तो शांत, शिस्तबद्ध, मूल्यावर आधारित दृष्टिकोन जास्तच उपयोगी ठरतो.
ते आपल्याला सतत आठवण करून देतात की गुंतवणुकीत फक्त किती परतावा मिळाला, म्हणजे आउटकम काय आला, यावर लक्ष देण्यापेक्षा आपण योग्य प्रक्रिया वापरली का, आपली मानसिकता योग्य आहे का, यावर लक्ष देणं जास्त महत्वाचं आहे.
प्रक्रिया आणि मानसिकता.
हो, कारण जर तुमची प्रक्रिया आणि मानसिकता बरोबर असेल तर दीर्घकाळात चांगले परिणाम मिळण्याची शक्यता खूप जास्त असते.
खरंय, ही तत्व फक्त गुंतवणुकीसाठी नाहीत, मला वाटतं आयुष्यातल्या अनेक निर्णयांमध्ये पण उपयोगी पडू शकतील.
नक्कीच.
आता आपल्या श्रोत्यांसाठी एक शेवटचा विचार सोडून जाऊया, ज्यावर त्यांनी विचार करावा.
या.
आजच्या या माहितीच्या आणि सोशल मीडियाच्या युगात, जिथे Mr. Market कदाचित पूर्वीपेक्षा जास्तच भावनिक आणि गोंधळलेला वाटू शकतो,
च्या व्यवहारात म्हणजे प्रॅक्टिकली कशी वापरू शकतो याचा विचार नक्की करून बघा. या खूप छान आणि सखोल चर्चेसाठी आपले खूप खूप आभार.
धन्यवाद.